Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता maths and science. Basic concept in geometry हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. त्याचा आपण practice set one point two बघतो आहोत. So student, question number six आपण बघणार आहोत. हा शेवटचा प्रश्न आहे तुमच्या practice set one point two मधला. तर फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला काय दिलेला आहे? फर्स्ट क्वेश्चन दिला आहे state the point which are equidistance from point B. तुमच्या पॉईंट बी पासून इक्विडिस्टन्स असणारे पॉईंट आपल्याला लिहायचे आहे. कोणत्या पॉईंटपासून? सो पॉईंट बी पासून. मग आता तुम्ही जर पॉईंट बी धरला, लक्षात आला, पॉईंट बी पासून इक्विडिस्टन्स बघितलं काय आहे, एक सारख्याच अंतरावरती एका युनिटच्या अंतरावर, सॉरी टू युनिट्स, हा वन युनिट आणि हा टू, सो टू युनिटच्या अंतरावर सी आहे आणि इकडनं सारख्याच अंतरावर काय आहे, ए आहे. सो तुम्ही म्हणू शकता that is point C and A are equidistance. काय आहे, या टू, हे एक आणि दोन, हे टू युनिटचं अंतर आणि या टू युनिटच्या अंतरावरती दोघांपासून सारख्याच अंतरावरती कोणते पॉईंट आहे, सी आणि A. Therefore point A and point C are equidistance, सारख्याच अंतरावरती, इक्विडिस्टन्स फ्रॉम कोणत्या पॉइंट पासून रे, point B, from point B. That is किती अंतर आहे, that is two units, two units from point B. हां, पॉईंट बी पासून दोन युनिटच्या अंतरावरती, हे एक आणि हे दोन युनिट, हे एक आणि दोन युनिट सोडलं तर इकडे ए येतो आणि इकडच्या बाजूला कोणता तुमचा सी पॉईंट येतो. बस एवढे दोनच पॉईंट आहे का? नाही, अजून पण पॉईंट आहे. तुम्ही जर बघा, हां, एक दोन तीन चार, चार चार युनिट जर पुढे गेले तर तुम्हाला डी पॉईंट मिळतोय. इकडनं चार युनिट जा, एक दोन तीन चार, तर तुम्हाला पी पॉईंट मिळतोय. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता that is point P आणि D are also from equidistance from point B. Point B जर आपण सेंटरला घेतला तर त्याच्यापासून डी हा इक्विडिस्टन्स इकडनं चार युनिट्सने येईल आणि इकडनं जर चार युनिट्स पुढे गेलं तर तुम्हाला पी पॉईंट मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कळलं की इक्विडिस्टन्स कोणता आहे, सी आणि ए तर मिळाला दोन दोन युनिटच्या अंतरावरती, पण चार घरं जर आपण पुढे गेलं तर इकडे तुम्हाला पॉईंट डी मिळणार आणि इकडे तुम्हाला पॉईंट पी मिळणार आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता तिथे point D and point P, point P are also equidistance, equidistance from point B. Point B किती अंतरावरती ते पण लिहून टाकूया. That is both are, both are at four units. किती युनिट्स आहे? Four units from B. B पासून किती अंतरावरती आहे हा? Four units. बघा, one two three four, four युनिट्सला हा, one two three four, four युनिट्सला हा. आणि अगोदर याच्यामध्ये आपण टू युनिट्स बघितलंय, वन टू टू युनिट्सला सी आणि इकडनं वन टू टू युनिट्सला ए. सो अशा पद्धतीने बी पासून इक्वी डिस्टन्स असणारे आपल्याला किती पॉईंट्स मिळाले? ए आणि सी आणि डी आणि पी असे चार पॉईंट्स मिळालेले आहे. So student, let see the next question of this question number six. So same question आपल्याला क्वेश्चन नंबर सिक्सचा जो सेकंड सब क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये विचारलं आहे, write the pair of point of equidistance from point Q. Point Q पासून विचारलं. आता मध्यभागी काय घ्यायचा? क्यू. मग तुम्ही जर लक्षात केला, क्यू पासून जर आपण वन टू टू युनिटच्या याच्यावर गेलं तर पी मिळतो, वन टू टू युनिटच्या याच्यावर गेलं तर आर मिळतो आहे. सो तुम्ही लिहू शकता मध्यभागी पॉईंट कोणता विचारलाय? पॉईंट क्यू, म्हणून त्याला आपण हे करूया. मग कुठले पॉईंट येतील? That is point P and R. Point P and point R are at equidistance. Equidistance कशापासून इक्विडिस्टन्स आहे? From point Q. व्यवस्थित पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचंय. From point Q. मग किती अंतरावर ते ते पण लिहा. That is किती units? One two two units जर पुढे गेले तर आपल्याला पी मिळतो. इकडे टू युनिट्स पुढे घेतल्यानंतर R, means they are, that is two units from point Q. ठीक आहे. त्यानंतर अजून एवढेच येत आहे का? नाही. जर एक युनिटनी पुढे गेला तर एल मिळतोय, एक युनिटनं पुढे गेल्यानंतर यू, म्हणजे हे पण इक्विडिस्टन्स आहे, सारख्या अंतरावरती आहे. क्यू पासून एल हा सारख्या अंतरावर आहे, यू पण सारख्या अंतरावर आहे, म्हणजे अजून दोन पॉईंट मिळाले, that is point U and point L are at equidistance. हां, हे वाक्य पूर्ण लिहा तुम्ही, छानपैकी उत्तर लिहा. दोन मार्काचा प्रश्न किंवा तुम्हाला पेपरला तीन मार्काचा क्वेश्चन विचारला जाणार आहे. हां, फ्रॉम पॉइंट क्यू किती मी अंतरावर आहे? That is both are at one unit, एका युनिटच्या अंतरावरती ना, one unit from point Q. Point Q. लक्षात आलं तुम्हाला? इक्विडिस्टन्स म्हणजे सारख्या अंतरावर असणारे दोन्ही पॉईंट. क्यू पासून एका युनिटच्या अंतरावर एल मिळाला, एका युनिटच्या अंतरावर तुम्हाला काय मिळाला? यू मिळाला. दोन युनिट जर पुढे गेलं तर पी मिळाला आणि इकडे आर मिळाला. त्याच्या अगोदर बी विचारलं होतं, बी पासून आपल्याला सी मिळाला आणि ए मिळाला. बी पासून फोर युनिटच्या अंतरावर डी मिळाला आणि पी मिळाला. सो अशा पद्धतीने फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन इथे कव्हर केलेला आहे. Let's see the last question of this practice set. बघा, हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झाममध्ये तुम्हाला फोर किंवा फाईव्ह मार्क्सला पण विचारला जाऊ शकतो, कारण एका प्रश्नामध्ये तुम्हाला सब क्वेश्चन्स पण विचारले. त्या पद्धतीने थर्ड क्वेश्चनमध्ये थर्ड क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय विचारलंय बघा, that is find distance between U V, P C, V B आणि यू एलमधलं डिस्टन्स. म्हणजे मग अर्ध्या अर्ध्या मार्काला जर विचार केला तर शेवटचा प्रश्न तुम्हाला दोन मार्काला येईल. म्हणजे पहिला प्रश्न दोन एक मार्काला, दुसरा एक मार्काला आणि तिसरा प्रश्न हा दोन मार्काला, असं चार मार्काला हा पेपरला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. खूप इम्पॉर्टंट आहे. मग आता डिस्टन्स काढणं तर किती सोपं आहे, तुम्हाला ऑलरेडी शिकवलं आहे. त्याच्यातलं आपण बघूया distance between U and V. U आणि व्ही मधलं डिस्टन्स काढायचं असेल तर दोघांचे कॉर्डिनेट्स घेत असतो पहिले आपण. देअरफोर कॉर्डिनेट्स ऑफ, दोघांचे कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. Coordinates of U and coordinates of V. सगळ्यांना स्टेप माहिती झाल्या, दोघांचे कॉर्डिनेट्स घ्यायचं, मग त्यांचं कम्पेअर करायचं, मग मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची, ते झालं त्यांच्यातलं डिस्टन्स. यूचा कॉर्डिनेट काय आहे, आता इथे आपल्याला ऑलरेडी दिले नाही पण तुम्हाला लगेच लक्षात येईल इथे काय आहे, मायनस वन, हा मायनस टू, हा मायनस थ्री, मायनस फोर आणि हा काय आहे काहीच दिलेला नाही, म्हणजे काय तुमचा हा मायनस फाय, हा तुमचा मायनस फाय आहे. आपण तिथे शोधायचं आहे, तिथे दिलेला नाही, त्याला राऊंड केलाय. त्यानंतर व्हीचा कॉर्डिनेट काय आहे बघा, व्ही व्ही कुठे गेला, व्ही तुमचा, हं व्हीचा कॉर्डिनेट पण दिलेला नाहीये, हं म्हणजे हा वन, हा टू, थ्री, फोर, म्हणजे हा पण किती आहे तुमचा five. Therefore coordinates is equal to five. मग आता आपण इथे काय करत असतो, कम्पेअर करत असतो मायनस फाय आणि प्लस फाय यांच्यामध्ये मोठा कोणता, प्लस फाय. मग therefore distance between U and V कसं फाइंड करणार, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस, मोठी संख्या फाय, छोटी संख्या मायनस फाय. मग याच्यामधलं जर तुम्ही हा मायनस मायनस काय करणार आपण, हे दोन्ही मायनस चिन्हांचं प्लस केलं, फाय प्लस फाय किती आलं तुमचं, टेन आलं. Therefore distance between U and V किती आलं तुमचं, टेन आलेलं आहे. बघा यू आणि व्ही, यू आणि व्ही मध्ये कितीचं अंतर आहे, टेनचं. मोजा बरं, one two three four five six seven eight nine ten, बरोबर टेनचं डिस्टन्स इथे आलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण याच्यातला पहिला सब क्वेश्चन क्लिअर केलेला आहे. Let see the next one. Next बघूया आपण, त्यांनी विचारले distance between P C, P C मधलं डिस्टन्स विचारले, मग कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. Coordinates of P of P and coordinates of C, coordinates of C. मग आता पीचे कॉर्डिनेट्स काय आहे रे, टू, सीचा कॉर्डिनेट काय आहे रे, फोर. मग कम्पेअर करूया, मोठा कुठला छोटा कोणता. हां, positive number is always greater than the negative number. मग आता काय करणार, डिस्टन्स बिटवीन पी सी कसं काढणार, मोठ्या संख्येतून छोटी संख्या minus, so four minus minus two. मग आता ह्या मायनसचं काय होईल रे, ह्या मायनस आणि मायनस कंसाच्या आत आणि कंसाच्या बाहेर जर मायनस असेल तर त्या मायनस मायनसचं नेहमी आपण प्लस करत असतो. So four plus two six. So distance between P and C is equal to six.
बघा बरं, पी आणि सी, पी आणि सीमध्ये किती अंतर आहे मोजा. One two three four five आणि सिक्स आलं की नाही, बरोबर सहा अंतरावरती आलं. आणि यू आणि व्ही एकमेकांपासून दहा अंतरावरती आलं. ठीक आहे, I think तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. Let's see the last sub question of this question number six. So अजून कशामध्ये विचारलं आहे, डिस्टन्स बिटवीन व्ही बीमध्ये पण विचारलं आहे, व्ही आणि बी. मग साधं सोपं आहे, दोघांचे कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. कोऑर्डिनेट्स पण हे फुल वाक्यामध्ये लिहा, छान अशाच पद्धतीने लिहा बरं का. काही जण शॉर्टकट मारतील, शॉर्टकट चालणार नाही आहे. तर कॉर्डिनेट्स ऑफ व्ही, पुढचं therefore the coordinates of B. मग तुम्ही मला सांगा व्हीचे कॉर्डिनेट्स काय आहे, व्हीचे कॉर्डिनेट्स बघा फाय आहे, बीचे कॉर्डिनेट्स टू आहे. ठीक आहे, मग कम्पेअर करूया फाईव्ह अँड टूमध्ये five is greater than two, therefore distance between V and B is equal to, हां, subtracting the smaller number from the greater one, so five minus two is equal to three, therefore distance between V B आपल्याला मिळालं, किती आलं थ्री. बघा बरं बरोबर आहे की नाही आपला आन्सर. व्ही पासून बीचं डिस्टन्स किती, व्ही पासून बीचं वन टू आणि थ्री, थ्री युनिट्सवरती आहे. सो अशा पद्धतीने हे पण क्लिअर झालं. Let's see the last one. Last one U आणि एलमधलं विचारलं आहे, distance between U and L, same method, that is coordinates of U आणि कशाचे घेणार रे, कॉर्डिनेट्स ऑफ एल. छान सोपे उदाहरण आहे, पैकीचे पैकी मार्क मिळवून देणारे हे उदाहरण आहे, त्याच्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. माझ्यासोबत व्यवस्थित प्रॅक्टिस करा, आउट ऑफ मार्क्स मिळतील. आता यू विचारलं, मग यूचं दिलेलं आहे तुम्हाला मायनस फाईव्ह, एल एल कुठे गेला रे, एल, हां आता इथे दिलेलं नाही, म्हणजे हा मायनस टू नंतर काय असतो तुमचा मायनस थ्री आहे. ठीक आहे, हा मायनस थ्री कम्पेअर करा, मायनस फाय आणि मायनस थ्रीमध्ये बो बडा कोणता, मायनस थ्री, छोटा असतो तो मोठा असतो मायनसमध्ये. नंतर distance between U and L कसं करणार, सबस्ट्रॅक्टिंग the bigger number, हां subtracting the smaller number from the bigger one. ठीक आहे, मग हे मायनस आणि मायनस काय झाले तुमचे, प्लस झाले. फायमधून थ्री गेला टू, चिन्ह मोठ्या संख्येचे म्हणजे plus two. So distance between U and L is equal to what, plus two. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला practice set one point two जो आहे तो इथे संपलेला आहे फायनली. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, बाय एव्हरीवन.